श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, चेहरा सुंदर आणि स्किन मजबूत बनवण्यासाठी डाळिंबाचा रस फारच उपयुक्त ठरतो. रात्री तांब्याच्या भांड्यात आपण जर समजा तांब्याच्या भांड्यामध्ये रात्री बघा पाणी भरून ठेवायचं आणि आपण झोपेतून उठल्यानंतर अगदी बघा त्या पाण्यामध्ये एक पाच ते दहा बदामसुद्धा आपण टाकू शकतो आणि सकाळी आपण त्या तांब्याच्या भांड्यामध्ये ते पाणी बदाम ते टाकलेलं सकाळी ते पाणी व बदाम आपण खायचे आहेत. यानं बघा आपण असं जर केलं तर तरुण आपण खूपच असं दिसतो बघा. दर दिवशी जर आपण किमान तीन लिटर किंवा मग आठ ते दहा ग्लास पाणी नित्यनियमाने अगदी बघा मोजून जरी असं केलं आपण तरी देखील चालेल की मी आता एक लिटर पाणी पिले, एवढे ग्लास पाणी पिले तर खूपच चांगले बघा. आठ ते दहा ग्लास पाणी पित असताल तर यामुळे शरीरातील सर्व टॉक्सिन्स बाहेर फेकले जातात आणि स्किन देखील आपली क्लीन राहते. त्यामुळे बघा एक वेळेस आपण जेवण कमी प्रमाणात केलं तरी देखील चालेल. कमी म्हणजे शरीराला लागतं तेवढंच जेवण तर खूप गरजेचं आहे, पण अति आहार घेण्यापेक्षा आपण थोडं पाणी जास्त घेतलं तर आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे बघा. आता वाढत्या वयामध्ये सुद्धा ग्लोईंग आणि तरुण त्वचा ठेवण्यासाठी व्यायाम करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला आपली त्वचा सुंदर टवटवीत दिसण्यासाठी तसेच बघा सुरकुत्या देखील आपल्या त्वचेवर होऊ नयेत असं प्रत्येकालाच वाटतं. त्यासाठी व्यायाम योग्य म्हणजे आपल्या शरीराला लागतं तेवढं पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तुम्ही योगा, वॉक, डान्स असा कोणत्याही प्रकारचा शारीरिक व्यायाम करू शकता. जेवढे फिजिकल तुम्ही सक्रिय राहाल तेवढा आपल्या शरीरासाठी खूपच फायदा आहे. तुमच्या शरीराला होईल तेवढा बघा आपल्याकडून समजा आता कसं आहे प्रत्येकाचं शरीर त्यातील क्षमता वेगवेगळी असते. मग आता तुमच्या शरीराला जेवढे होईल असे केल्याने ब्लड सर्क्युलेशन नेहमी नीट राहते आणि त्याचा परिणाम देखील त्वचेवर आपल्या दिसून येतो. आता उगाचच व्यायाम करा म्हटले म्हणजे व्यायामच करत सुटायचा असं नाही, आपल्या शरीराला देखील तो सहन झाला पाहिजे. त्याच प्रमाणामध्ये कोणतीही गोष्ट आपण करायला पाहिजे, म्हणजे आपल्या शरीरालाही कोणत्या गोष्टीचे साईड इफेक्ट व्हायला नकोय. आता दिवसाच्या सुरुवातीलाच दूध, बदाम, गूळ, दूध किंवा हळदीचे दूध, ग्रीन टी, ब्लॅक टीचे सेवन करायला सुरुवात करा.
ग्रीन टी, ब्लॅक टी, जे शक्य होईल ते या गोष्टी. आता कोणाला दूध शक्य होईल घेणं, कोणाला ग्रीन टी होईल, कोणाला ब्लॅक टी होईल, मग ज्याला जे शक्य होईल आपल्या शरीरानुसार ते करायला आपण तर नक्कीच सुरुवात करायला पाहिजे. बघा, लवकर स्किन आपली म्हातारी होऊ लागू नये, आपल्याला जर समजा हे टाळायचंच असेल तर यासाठी तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर गाजराचा रस प्यावा. पोट खराब असले तरी देखील तुम्ही हा जो आपण गाजराचा आता रस तयार करतो, समजा करणार असतो, तर आपण याचे सेवन करू शकतो. याचे कुठलेच साईड इफेक्ट नाही. आता बघा, भाज्यांमध्ये देखील पालेभा पालेभाज्या असोत किंवा फळभाज्या असोत, भाज्यांमध्येही अँटीऑक्सिडंट असतात जे त्वचेचे संरक्षण करतात. आता बघा, भाज्यांमध्ये असलेले पोषण तत्व, ज्या त्या ऋतूनुसार ज्या फळभाज्या पालेभाज्या येतात त्या आपण खायला पाहिजेतच, खूप गरजेचं आहे आपल्या शरीरासाठी. भाज्यांमध्ये असलेले पोषण तत्व त्वचेच्या आरोग्यासाठी फायद्याचे असतात. आता ऋतूनुसार ज्या भाज्या भेटतात ना, आपण त्या जर आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश केला ना, आणि बघा ऋतूनुसार येणाऱ्या फळभाज्या पालेभाज्यांची चव देखील एक वेगळीच असते. व्हिटॅमिन सी असलेले टॉपिकल जेल लावल्याने त्वचेवरील सुरकुत्या आणि सूर्यप्रकाशाच्या इतर नुकसानाची लक्षणे सुधारण्यास मदत होते. आता त्यानंतर आहे ते म्हणजे बघा, आता कच्चे दूध आपण समजा चमकदार आपल्याला त्वचा आपली हवी असेल, कुठं आपल्याला एखाद्या कार्यक्रमासाठी जायचे असेल, मग आपल्याला त्यासाठी समजा घरच्या घरी आपण उपाय करू शकतो. कच्चे दूध आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्या त्वचेसाठी लावू शकतो. हा खूपच प्रभावशाली असा हा उपाय आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पुरेशी झोप घ्या. झोपेच्या दरम्यान पी पेशींचे जे असतं ते पुनरुत्पादन दुप्पट होते आणि आपले जे शरीर असते ते अधिक आपली झोप जर व्यवस्थित झाली तर बघा शरीर अधिक कोलेजन तयार करते. त्यामुळे बघा शरीराला हे म्हणजे सगळ्याच गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या पाहिजेतच. आता पपईमध्ये उपलब्ध असलेल्या अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्समुळे आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमीच होतात. आपल्याला खूप म्हणजे मदत होते बघा आपल्या चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यासाठी. आता पपईच्या आपल्या आहारामध्ये समजा आता पपईच्या सेवनामुळे जी डेड स्किन असते ती निघून जाण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे आपल्या आहारामध्ये नियमितपणे आपण पपईचा समावेश करायलाच हवा. असे जर केले तर बघा आपल्या त्वचेवर ग्लो दिसू लागेल. तुम्हाला बघा, तुम्ही एक आठ दिवस समजा अनुभव घेऊन बघा, तुम्हाला फरक दिसून येईल. स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी, ब्लॅकबेरीज अशा विविध प्रकारच्या फळांचा आपल्या बेरीजमध्ये समजा विविध प्रकारच्या बेरीजमध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. मग तसेच बघा व्हिटॅमिन सी आढळतं, त्यामुळे आपल्या आहारात या गोष्टी असायलाच पाहिजेत. यामुळे सूर्यकिरणामुळे किंवा प्रदूषण आणि घाणीमुळे समजा जे काही आपल्या त्वचेचं होणारं, आपल्याला जो काही समजा त्रास होणार असतो ते नुकसान कमी होण्यास मदत होते. आता आपल्या त्वचेचं जर काही नुकसान झालं तर आपल्याला मानसिक देखील त्रास होईल आणि मानसिक त्रास झाला की आपल्या शरीरावर त्याचे परिणाम होतातच. म्हणजे एका त्रासाचे किती आपल्या शरीरावर त्याचे इफेक्ट होत चालतात. मग त्यासाठी आपण जर समजा हा एकच त्रास उद्भवू दिला नाही तर त्यापासून होणारे एवढे सगळे परिणाम आपल्याला होणारच नाहीत. आता रताळं तुमची त्वचा तरुण दिसण्यासाठी खूप उपयुक्त ठरतं, म्हणजे स्वीट पोटॅटो. रताळ्यामध्ये आढळणाऱ्या व्हिटॅमिन सी, तसेच बघा आपण आता रताळ्याचा शिरा करू शकतो, रताळे फ्राय करू शकतो, आमच्याकडे वाफून देखील खाल्लं जातं रताळं. व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ईमुळे त्वचेचं फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण होतं. आपण असं म्हणजे एकाच प्रकारे तर आपण आहारात समावेश नाहीत करू शकत, वेगवेगळ्या त्याचे प्रकार बनवले तर आपण नक्कीच आपल्या आहारात समावेश करून घेऊ शकतो आणि आपल्याला कंटाळा देखील येणार नाही. तर बघा अशा प्रकारे घरगुती काही साध्या सोप्या टिप्स होत्या आणि आहाराबद्दल जे काही करणं गरजेचं असतं. जर समजा बघा आता प्रत्येकच व्यक्तीला वाटतं की मी तरुण दिसावं, अगदी मी पंचवीस तीसीच वर्षाचं दिसायलाच हवं. तर बघा याच प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये होईल तेवढं जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.